नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. काल मी एक व्हिडिओ केला होता, तो देवेंद्र फडणवीस यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीवरती होता. त्याच मुलाखतीमध्ये फडणवीसांनी एक वक्तव्य केलं होतं. ते असं म्हणाले होते की आमच्यासमोर सक्षम विरोधी पक्ष नाही आहेत. खरं आहे ते. विरोधी पक्षांची ताकद आपल्याला माहिती आहे की खूपच कमी आहे. 132, केवळ 132 जागा भाजपलाच मिळालेल्या आहेत. शिवाय शिंदे आणि दादा मिळून त्यांच्या जागा खूप पुढे आहे, 232च्या आसपास, 230-32च्या आसपास आहेत. विरोधकांची ताकद कमी आहे, यात हे नाकबूल करण्याचं कारण नाही. परंतु तरी देखील महायुतीचं सगळं व्यवस्थित चाललंय का, आलबेल चाललंय का, तर अजिबात चाललेलं नाही. रोज काही ना काही कॉन्ट्रोवर्सीज तयार होत आहेत. कधी धनंजय मुंडेंच्या, कधी वाल्मिक कराडच्या, कधी hagawane प्रकरण, कधी जयकुमार गोऱ्यांचं प्रकरण, आता पुन्हा manikraokokate ज्यांची अनेक वादग्रस्त वक्तव्य आत्तापर्यंत झाली होती, त्यातलं एक ताजं वक्तव्य म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांचा एक प्रकारे अपमान करणारं एक वक्तव्य केलेलं आहे. त्याबद्दल मी आत्ता बोलत नाही जास्त, परंतु माणिकराव कोकाटेंच्या कथित भ्रष्टाचाराचं प्रकरण पुढे आलं होतं, ते अजूनही मंत्रिमंडळात आहे. छगन भुजबळ यांचं पुनर्वसन झालेलं आहे आणि छगन भुजबळ यांना घ्यायला अजितदादा अनुकूल नव्हते. अमित शहांनी त्यांना सांगितलं की यांना घ्या म्हणून, असं बोललं जातं. थोडक्यामध्ये या महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचं जे काही ते चालतंय आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं फार काही चालत नाही असंही बोललं जातं. अजून एक गोष्ट म्हणजे शिंदेचे मंत्री आणि आमदार पुन्हा म्हणायला लागलेत की अजितदादा आम्हाला फंड देत नाही. एवढंच काय, अमित शहांकडे भाजपच्या आमदारांनी, नेत्यांनी तक्रार केलं की आम्हाला अजितदादा आमची कामं करत नाहीत, आमचे फंड देत नाहीत. काय चाललंय काय या महायुतीमध्ये? आता वरताण म्हणून काय बघा की एका प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस काय म्हणाले, म्हणजे कम्युनिकेशनमध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यापैकी कोण बरं आहे असा प्रश्न विचारला. कम्युनिकेशन म्हणजे संवाद साधण्यामध्ये युतीमधल्या तीन पक्षात सुसंवाद नाही आहे हे तर मी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे. आणि फडणवीस आता काय उत्तर देतात ते बघा की एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री संवाद साधण्यात कमी पडतात. त्यांनी कबुलीच दिली, दोघांनी मला माफ करावं पण दोघेही संवाद साधणारे नेते नाहीत असं ते म्हणाले. शिंदे हे नैसर्गिक आपत्तीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदे की अजित पवार कोण वरचढ ठरेल असा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? शिंदे का फडणवीस कोणाचा पक्ष वरचं ठरेल? त्यावर ते म्हणाले की भाजप. याचा अर्थ भाजप हा ताकदवर पक्ष आहे, मजबूत पक्ष आहे, नंबर 1 पक्ष आहे आणि तोच नंबर 1 राहील असं एक प्रकारे त्यांनी सूचित केलं. अमित शहा तर म्हणालेच होते आता 2 दिवसापूर्वी येऊन गेले तेव्हा की महायुतीमधनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 27 एक नगर महापालिका आहेत, शिवाय बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्यामध्ये स्वबळावरती आपल्याच ताकदीवरती भाजपने निवडणुका लढवल्या तर बघा, ती शक्यता चाचपडून बघा, तशा लढवल्या तर आपल्याला कितपत यश मिळेल हे याचा अभ्यास करा असं अमित शहानी सांगितलं. एक प्रकारे त्यांनी सूचित केलं की स्वबळावरच निवडणुका लढवा. याचं कारण असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायती असतील, हा पाया आहे कुठल्याही पक्षाचा आणि तो पाया जर मजबूत असेल त्या पायाच्या आधारावर पुढची इमारत उभी राहू शकते. 2029मध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय आणि देशात सगळीकडे स्वबळावर सरकार सत्ता हवी, स्वबळ सत्ता सरकार स्थापन करायचं. अशा वेळी मित्रपक्षांची मदत नाही आहे, मित्रपक्षांना तोपर्यंत भिरकावून देण्यात येईल, त्यांचा उपयोग झाला की फेकून देण्यात येईल त्यांना, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून अमित शहा हे काय बोलले ते बघा आणि आता देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते बघा. आता यांची भांडणं कशा प्रकारची चालू आहेत तुम्हाला सांगतो, कशा त्याच्यामध्ये विसंगती कशा आहेत बघा, महायुतीमध्ये कसे प्रॉब्लेम्स तयार होऊ शकतात. आता उदाहरणार्थ अक्कलकोटमध्ये भाजपचे आमदार आहेत कोण? सचिन कल्याण शेट्टी. तिथले त्यांचे शत्रू सोलापूर जिल्हा ते म्हणजे सिद्धराम मेहत्रे. हे अगोदर तुम्हाला माहिती असेल कुठे होते, मध्यंतरी ते शिंदेच्या पक्षामध्ये गेले, ते काँग्रेसचे नेते होते, अगोदर राज्यमंत्री होते. आता ते शिंदे सेनेमध्ये गेल्यावरती बघा, कल्याण शेट्टी भाजप, शिंदे सेना म्हणजे दोन मित्रपक्ष आहेत. आता कसं काय तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किंवा कुठल्याही निवडणुकीमध्ये तिथलं समीकरण कसं असेल? एकनाथ शिंदेचे जवळचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील, ते जळगाव ग्रामीणचे आमदार आहेत ते, त्यांचे विरोधक अगदी शत्रू त्यांचे म्हणजे गुलाबराव देवकर. गुलाबराव देवकर हे मला वाटतं की शरद पवारांच्या बरोबर होते, ते आता अजितदादांच्या बरोबर गेले. आता तिथे यांचं कसं जमणार हाही प्रश्न आहे. पाचोरा भडगावमध्ये म्हणजे खानदेशातच किशोर पाटील हे एकनाथ शिंदेचे आमदार आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत ते म्हणजे माजी आमदार दिलीप वाघ.
ते शरद पवार गटात होते, ते आता भाजपत गेले. आता पुन्हा या मित्रपक्षांमध्ये कसं काय समीकरण तिकडे जुळणार? अजून एक गोष्ट, अजून एक हे उदाहरण सांगता येईल, ते म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरीचे प्रकाश आबिटकर, मला वाटतं ते आरोग्यमंत्री आहेत आता सध्या, आणि त्यांनी तीनदा कोणाचा पराभव केला आहे, ते म्हणजे माजी आमदार KP Patil. ते आधी शरद पवारांबरोबर होते, तिथून ते शिवसेनेत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेले आणि तिथून ते आता अजित पवारांच्या गटात गेले. आता प्रकाश आबिटकर शिंदे सेना आणि हे अजित पवार गटामध्ये, अजित पवारांचा पक्ष आणि शिंदे सेना यांच्यामध्ये कशी स्पर्धा आहे तुम्हाला माहिती आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या महायुतीमध्ये हे सगळे तिन्ही पक्ष आणि त्यांचे नेते एकत्रपणे खालच्या पातळीवरती म्हणजे स्थानिक स्वराज्य पातळीवरती कसे काय नांदणार आहेत, त्यांचं समीकरण कसं जुळणार आहे, हा खरोखरी प्रश्न आहे. किंवा तुम्ही उदाहरण घ्या ठाण्याचं. ठाण्यामध्ये महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे एकीकडे आणि विरोधात त्यांच्या ठाण्यातले भाजप आणि एकनाथ शिंदे यांची तिथे स्पर्धा आहे. एकीकडे भाजपचे संजय केळकर, नंतर गणेश नाईक नव्या मुंबईचे मोठे नेते, त्यांचं आणि शिंदे सेनेचं अजिबात जमत नाही हे आपल्याला माहिती आहे. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार आणि भाजप यांच्या स्पर्धा असेल सत्तेसाठी, त्यामुळे हे समीकरण जुळणं फार कठीण आहे आणि त्यांच्यात प्रचंड स्पर्धा असेल हे आपण पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळी फडणवीसांनी सांगितलं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे डायलॉगमध्ये कमी पडतात, तेव्हा अमोल मिटकरी लगेच चिडले आणि म्हणाले की अजिबात कमी पडत नाही. ते म्हणाले की एकनाथ शिंदे फिरत असतात सगळीकडे, कार्यकर्त्यांशी संवाद असतो आणि अजितदादा तर पायावर भिंगरी लावल्याप्रमाणे फिरत असतात, चांगला संवाद आहे कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी, सगळ्यांशी संवाद त्यांचा चांगला आहे. तेव्हा अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य करण्याचं फडणवीसांना कारण काय, असा थेट सवाल अमोल मिटकरी जे अजितदादांच्या पक्षाचे विधान परिषदेतले आमदार आहेत ते म्हणाले. याचा अर्थ बघा की जाहीरपणे यांच्यामध्ये एकमेकांमध्ये काय म्हणतात जे काही मतभेद आहेत ते समोर येतात. आता एका प्रश्नाला उत्तर देताना इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीमध्ये त्यांना असं विचारलं की या निवडणुकीच्या वेळी म्हणजे आता सरकार स्थापन होण्यापूर्वी आणि जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी तुम्ही वित्तीय शिस्त बाजूला ठेवून काही निर्णय घेतले आणि त्यामुळे काही वित्तीय शिस्त बिघडली असं तुम्हाला वाटतं का? फडणवीस एक क्षण थांबले आणि त्यांनी विचार करून ते काय बोलले, एक काय मेनी थिंग्स म्हणाले, म्हणजे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे थोडक्यामध्ये आम्ही वित्तीय शिस्त न पाळता वाटेल तसा खर्च केला हे एक प्रकारे त्यांनी मान्य केलं, कबूल केलं. म्हणजे त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते? एकनाथ शिंदे.
बस सगळी पावती त्यांच्यावरतीच फाडली जाणार आहेत. त्यामुळे त्यांनी निर्णय घेताना कितपत विरोध अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी केला होता मला माहीत नाही, पण आता ते असं म्हणत आहेत की फार आमचा आर्थिक खर्च बेबंदपणे झाला. हा टोमणा नाही का शिंदेंना? किंवा अर्थमंत्री अजितदादांनी हा टोमणा एक प्रकारे देवेंद्रजींचा, कम्युनिकेशनमध्ये दोघंही कमी आहेत असाही टोमणा त्यांनी मारला. टोमणे फक्त उद्धव ठाकरे मारतात असं फडणवीसांचं मत आहे, पण टोमणे ते सुद्धा मारतात ना. ज्यावेळी प्रश्न विचारला की कोण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विजयी होईल, तेव्हा एकनाथ शिंदे पक्ष का दादांचा पक्ष, आमचा पक्ष असं ते म्हणाले. यावरनं काय समजायचं ते तुम्ही समजा. आता कुणाल कामराच्या प्रकरणावरून सुद्धा प्रश्न विचारला त्यांनी इंडियन एक्सप्रेसच्या मालक संपादकांनी, तेव्हा फडणवीस काय म्हणाले की कुणाल कामरा हा काही त्याची फार मोठी अवकात नाही आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे होतं. त्याला त्याच्यावर टीका करून किंवा त्याला टार्गेट केल्यानंतर तो मोठा झाला असं त्यांचं म्हणणं. आणि ते म्हणाले त्या आता यामुळे ही टीका कोणावरती होती, ती शिंदेवरती होती की शिंदेच्या लोकांनी तो आला की आम्ही त्याला चोपून काढू, बदडू, हाकलून देऊ, मग त्याला धडा शिकू, असं वेगवेगळे लोक म्हणत होते. ही वक्तव्य केली जातात ती आपल्या नेत्याच्या समर्थनार्थ का, की आपला नेता खुश व्हावा म्हणून? कारण नुसतं वक्तव्यच करायचं असतं. हाणायचं असेल कोणाला तर हाणण्यासाठी हे नेते जात नाहीत, कार्यकर्ते पाठवतात, ते बघतील, पोलीस केसेस ते अंगावर घेणार. यांना काय करायचं, यांना बाईट द्यायची व्यवस्थित आणि प्रसिद्धी मिळवायची आणि आपण आक्रमक नेते कशा आहोत हे दाखवायचं लोकांना, एवढंच आहे. पण शिंदेच्या कार्यकर्त्यांवरती आणि एकनाथ शिंदेंवरतीच एक प्रकारची टीका होती, कारण शिंदेच्या परवानगीशिवाय कुणाल कामरा हा जो विडंबनकार आहे त्यांनी जिथे ते गाणं शिंदेची टिंगल करणारं शूट केलं त्या स्टुडिओवरती, त्या स्टुडिओशी त्याचा काही संबंध होता, तिथे हल्ला झाला, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे हा एकनाथ शिंदेंवरती त्यांनी टॉन्ट मारला आणि मग तो सावरून घेण्यासाठी फडणवीस म्हणाले की आम्ही भाजप किंवा शिंदेचा पक्ष हे भावनिक जास्त आहोत. आता भावनिक वगैरे काही नाही, सगळे व्यावहारिक आहे ते, हे आपण लक्षात घ्या. हे भावनिक आहोत हे दाखवण्यासाठी म्हणजे दाखवायचं फक्त, मूळ व्यवहार कसा करायचा. आणि आपल्याला माहिती आहे की खोके खोके कोणाला उद्देशून म्हटलं जातं. जे खोके दिले गेले त्यांना एकेकाला आणि त्यानंतर खोके कोणी किती मिळवले आपल्या सत्तेच्या काळामध्ये हेही लोकांना अंदाज आहे याचा, म्हणजे हे आपण लक्षात घ्या. आता या गोष्टी झाल्यावरती हे सगळे फडणवीसांचे आपण टोमणे पाहिले. आता मतभेद कसे आहेत बघा यांच्यामध्ये. मतभेद म्हणजे संजय गायकवाड जे शिंदे सेनेचे आमदार आहेत ते म्हणाले की इथे गुटखाबंदी होते काय दारूबंदी होते, असं झालं की त्याचे काळे व्यवहार वाढतात आणि पोलिसांचे हप्ते वाढतात.
महाराष्ट्रातले पोलीस हे हप्तेबाज आहेत असं ते म्हणाले. आणि त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये एक चोरी झाली एका व्यापाऱ्याकडे, त्यावरती पोलिसांवरती संजय शिरसाट यांनी टीका केली, जे सामाजिक न्यायमंत्री आहेत. बरं, आता संजय गायकवाडांनी जी टीका केली त्यानंतर म्हणजे ही गृह खात्यावरतीच टीका होती फडणवीसांच्या खात्यावर. फडणवीसांनी सांगितलं की मी शिंदेकडे तक्रार करणार आहे, कारण आणि वारंवार जर कोणी असं म्हणत असेल, बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी लागेल, असं थेट त्यांनी दमच मारला होता त्यांना. आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो की यांच्यात आरोप प्रत्यारोप एकमेकांमध्ये कसे चालतात बघा, की आता मीरा भाईंदरमध्ये भाजपचे आमदार आहेत नरेंद्र मेहता, तर त्यांचे दाऊदशी काय दहशतवाद्यांशी संबंधित वगैरे असा आरोप कोणी केला तर शिंदे सेनेचे राजू भोयर म्हणून जे तिकडचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी केला. आता नरेंद्र मेहतांनी यांना उत्तर दिलं व्यवस्थित आणि ते म्हणाले माझ्या सगळ्या चौकशा झालेल्या आहेत, पुन्हा करायच्या तर मी स्वतःच हजर होतो असं ते म्हणाले. आता प्रताप सरनाईक यांच्यावर सुद्धा आरोप करण्यात आले की बघा, मीरा भाईंदरचे भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप जैन त्यांनी सरनाईकांनी च्या काही खाजगी जमिनी त्यांच्या आहेत, त्यांनी खरेदी केल्या त्या मीरा भाईंदर किंवा त्या परिसरामध्ये, आणि त्याच्यावरती ते रस्ते किंवा तिथे जी सुविधा निर्माण करण्यासाठी जो 150 कोटीचा खर्च आला तो शासकीय खर्च खाजगी जमिनीवरती केला असा त्यांनी आरोप केला प्रताप सरनाईकांवर. म्हणजे आपाप प्रताप सरनाईक हे शिंदे सेनेचे आहेत हे तुम्हाला माहिती आहे. प्रताप सरनाईकांच्याकडे STचं खातं आहे, ST परिवहन मंडळ आहे, तिथेसुद्धा अध्यक्षपदी आधी एका प्रशासकाला फडणवीसांनी नेमलं होतं. मग बरीच बोंबाबोंब झाली, नाराजी प्रकट झाल्यानंतर मग तिथे प्रताप सरनाईक यांची नेमणूक झाली. तिथे बस खरेदीच्या कंत्राटावरनं सुद्धा फडणवीसांनी प्रथम स्थगिती आदेश दिलेला होता असं आपल्याला माहिती आहे. आत्ता सर्वोच्च न्यायालयाने मेधा इंजिनिअरिंगला MMRDAने एक मोठं कॉन्ट्रॅक्ट दिलं लार्सन टुब्रो डावलून, सुप्रीम कोर्टाने झापलेलं आहे त्याबाबत सरकारला. म्हणजे आता हे खातं कोणाच्या हातात आहे? ते एकनाथ शिंदेच्या हातात. आता हे सुप्रीम कोर्टाने झापल्यामुळे सरकारची सुद्धा अब्रू एक प्रकारे गेलेली आहे. आता हे कॉन्ट्रॅक्ट दिलं तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते. आता शिंदेंना या प्रकारे एक प्रकारे झापल्यानंतर याचा आनंद अजितदादांच्या पक्षाला किंवा भाजपला झाला की नाही मला माहिती नाही, पण खाजगीत काही नेते त्या दोन्ही पक्षांच्या आनंदात आहेत असं मला कळालेलं आहे. म्हणजे यांच्यामध्ये एकी कशी आहे, किती आहे ते तुम्ही बघा. आता प्रताप सरनाईक हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत, तर त्या ठिकाणी फंडच दिला जात नाही धाराशिवला, आणि मग त्यामुळे प्रताप सरनाईकांना तिथून बदला अशी मागणी तिकडे. आणि शिवसेना म्हणजे शिंदे सेनेचे जिल्हा संघटक सुधीर पाटील यांनी सांगितलं की धाराशिवचा जो निधी आहे तो मिळालेलाच नाही आणि तो मिळाला नाही याला प्रताप सरनाईक हे जबाबदार नाही. ते म्हणतायत की त्यासाठी राणा जगजीत सिंग जे तिकडचे नेते आहेत त्यांनी थोडक्यात त्यांनी काड्या केल्या आणि तो निधी मिळाला नाही याची पावती प्रताप सरनाईकांवर फाडली गेली. राणा जगजीत सिंग हे तुम्हाला माहिती आहे की भाजपचे तिथले नेते आहेत मोठे. अशा प्रकारे किती मतभेद सांगू तुम्हाला. धनंजय मुंडे यांना काढून टाकावं असं मग जे रिपोर्ट्स आले त्याच्यावरनं फडणवीसांचं म्हणणं मत होतं, आग्रह होता. शेवटी जे संतोष देशमुखांना ज्या प्रकारे मारण्यात आलं त्याचे व्हिडिओज आणि फोटोज पुढे आल्यानंतर आणि ते व्हायरल झाल्यानंतर मग फडणवीसांना तो निर्णय घ्यावा लागला. पण त्याच्या अगोदर त्यांनी दम मारला होता की तुम्ही स्वतःहून राजीनामा द्यायला सांगताय का अजितदादा धनंजय मुंडेला, कारण अजितदादा धनंजय मुंडेला प्रोटेक्ट करत होते, त्यांना हाकलण्याची मागणी होती. आमच्यासारखे लोक कित्येक दिवस करत होते पण होत नव्हती पूर्ण. अजितदादा म्हणत होते पुरावे द्या, पुरावे द्या. शेवटी फडणवीसांनी सांगितलं की मी राज्यपालांना सांगेन, त्यांना पत्र पाठवीन आणि यांना काढून टाका म्हणून सांगेन. असा दम मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंना हाकलवण्यात आलं, त्यांना गचांडी देण्यात आली आणि ते अगोदरच द्यायला पाहिजे असं माझं मत. आता बघा, लाडकी बहीण या योजनेमुळे आर्थिक शिस्त बिघडली आणि आता लाडकी बहीण या योजनेला काटछाट करावी लागते. या लाडकी बहीण या योजनेमुळे मतं मिळाली. शिंदे म्हणतायत की किंवा शिंदेचे लोक म्हणतात की शिंदेमुळेच ती मतं मिळाली, त्यामुळे शिंदेनाच मुख्यमंत्री करा, पण शिंदेना काही मुख्यमंत्री करण्यात आलं नाही हे आपल्याला माहिती आहे. पण आता लाडकी बहीणमुळे त्रास होते, फटका बसतोय आपल्याला आणि संपूर्ण आर्थिक शिस्त बिघडली, हे एक प्रकारे फडणवीस जाहीरपणे मान्य करतायत हे आपण लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो की अजितदादा आणि देवेंद्रजींचे संबंध कसे आहेत. फडणवीसांना विचारलं की मी कोण जवळचं आहे तुमच्यात, मी शिंदे का आहे किंवा बाकीचे लोक, त्या अजितदादांचं नाव त्यांनी सांगितलं फडणवीसांना. आता अजितदादांचं नाव सांगितलं बरोबर आहे, त्यांच्यात संबंध चांगले, पण शेवटी दोन पक्षांचे दोन नेते हे लक्षात घ्या. व्यक्तिगत असं फारसं काही नसतं, ते व्यावहारिकच असतं सगळं. त्याला व्यक्तिगत झालर दिली जाते की कसा आमचे भावनात्मक संबंध आहे, कशी मैत्री आहे, कसा कौटुंबिक जिव्हाळा आहे वगैरे वगैरे. हे राजकारण करणारे हे पूर्णपणे प्रॅक्टिकल पॉलिटिशियन्स आहेत, हे आपण लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो की ज्यावेळी अजितदादा विरोधी पक्षात होते, त्याच्या अगोदर काय, तर विरोधी पक्ष नेते होण्याच्याही अगोदरची गोष्ट सांगतो, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. तेव्हा उद्धव ठाकरे एकदा विधान परिषदेमध्ये म्हणाले, मुख्यमंत्री असताना का विधानसभेत म्हणाले की आज जर ते 72 तासाचं सरकार टिकलं असतं तर त्याच्यात अनिल देशमुख, nawabmalik वगैरे सगळे असते ज्यांच्यावरती तुम्ही आज आरोप करताय, असं फडणवीस ठाकरेंनी टॉन्ट मारला. तो टॉन्ट होता तो अर्थातच दादा आणि फडणवीस दोघांना उद्देशून होता. एक लक्षात घ्या की उद्धव ठाकरे आणि अजितदादा यांचे संबंध जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हा चांगले होते. आजही अजितदादा किंवा उद्धव ठाकरे एकमेकांच्या विरोधात जहरी वक्तव्य करत नाही. उलट अजितदादा महायुतीमध्ये गेले, उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची भेट घ्यायला उद्धव ठाकरे गेले होते हे आपण लक्षात घ्या. उद्धव ठाकरे म्हणाले होते की भाजपने मला ज्या प्रकारे ज्या भाजपने जसा विश्वासघात केला किंवा जशी वाईट वर्तन केलं माझ्याशी, दगाबाजीचं केलं, तसं वर्तन ज्यांच्या विरोधात मी इतके वर्ष लढलो ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माझ्याशी मात्र चांगले वागलेत, असं उद्धव ठाकरे सतत म्हणत होते. म्हणजे महाविकास आघाडी तिन्ही पक्षांचे संबंध चांगले होते हे लक्षात घ्या. त्यांच्याकडे फार मोठी ताकद नव्हती महायुतीसारखी, पण तरीसुद्धा संबंध चांगले होते, एकमेकांमध्ये समन्वय चांगला होता. पण त्यावेळी अजितदादांबरोबर 72 तासांचं सरकार स्थापन केलं आपण, किंवा ते फडणवीसांना करावं लागलं असेल, माहीत नाही मला अमित शहानी सांगितल्यामुळे, आणि ते सरकार पडलं, त्यामुळे माझ्या प्रतिमेला तडा गेला असं फडणवीस जाहीरपणे बोललेत, कधीतरी सूचकपणे, आणि खाजगी सुद्धा त्यांनी ती भावना व्यक्त केली की त्यांच्यामुळे माझी प्रतिमा खराब झाली, कारण अजितदादांची प्रतिमा वाईट होते, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्यांच्याबरोबर तुम्ही सरकार स्थापन करता, असं ते झालं. त्यानंतर पुढे काय झालं की जेव्हा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देवेंद्रजी विरोधी पक्षनेते होते आणि मग विदर्भ आणि मराठवाडा विकास मंडळ जे आहेत, वैधानिक विकास मंडळावरनं काहीतरी प्रश्न विचारण्यात आला आणि त्या मंडळांचं काय झालं, कुठे आहेत ती मंडळ वगैरे हे प्रश्न उपस्थित झाले. तेव्हा अजितदादा म्हणाले, फडणवीस टीका करतोय, अजितदादा म्हणाले एक मिनिट, अजितदादांच्या शैलीमध्ये ऐकून घ्या, तुमचं ऐकले माझं ऐकून घ्या असं ते म्हणाले. आणि मग ते म्हणाले, ते त्यांनी फडणवीसांवरती तोंडसुख घेतलं. आणि नंतर ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी जो टॉन्ट मारला की हे सरकार राहिलं असतं अजितदादा आणि फडणवीसांचं, त्यात nawabmalik वगैरे असते, त्यावेळी अजितदादा फायलीत तोंड खुपसून होते आणि फडणवीस अजितदादांकडे बघत होते विधिमंडळात, हे माझ्या अजूनही लक्षात. आणि मग काय झालं की अजितदादांनी त्यांना टॉन्ट मारले, यांनी त्यांना टॉन्ट मारले. आणि आपल्याला माहिती असेल की राज्य सहकारी बँक प्रकरण जे असेल त्या प्रकरणामध्ये, जरंडेश्वरच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सत्तेत असताना ईडीच्या माध्यमातून आधी अजितदादांना गोवलेलं होतं हे आपल्याला माहिती आहे. आता ज्यावेळी अजितदादा आणि फडणवीसांचा तिथे कलगीतुरा झाला होता, म्हणजे विधानसभेत किंवा विधानसभेतच, तर त्यावेळी नंतर अजितदादा हे विरोधी पक्षनेते जेव्हा झाले, म्हणजे महाविकास आघाडी सरकार झालं आणि अभिनंदन प्रस्ताव मांडण्यात आला, तेव्हा फडणवीसांनी 2004 साली दादांचं मुख्यमंत्रीपद हुकलं होतं असं सांगितलं. असा टोमणा मारला त्यांनी दादांना, अरे अरे तुमचं मुख्यमंत्रीपद तेव्हा हुकलं. कारण अजितदादा म्हणाले होते की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं, तर तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हायला लागलं. म्हणजे एकमेकांवरती टोमणेबाजी कशी चालत होती बघा अजितदादा आणि फडणवीस. मग शिवाय धरणाच्या पाण्याचा किस्सा दादा कसं सांगायचे हेही फडणवीसांनी टोमणा मारला, हे त्यांचं एक वादग्रस्त विधान. त्याच्यावर एकनाथ शिंदेंचा माईक फडणवीस कसा खेचून घेत होते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावरती, असा प्रतिहल्ला हा दादांनी त्यांच्यावरती चढवलेला होता आणि आम्ही काही माईक कोणाचा खेचून घेतला नव्हता असं ते म्हणाले. आता तुम्ही लक्षात घ्या की 72 तासाचं जे फडणवीस दादांचं मंत्रिमंडळ होतं त्यामुळे फडणवीसांची प्रतिमा कलंकित झाली असं त्यांचं मत आहे. परंतु दादांचा फायदा झाला, कारण त्या 72 तासात त्यांना क्लीन चिट मिळाली सिंचनाच्या घोटाळ्यात, क्लीन चिट मिळाली त्यांना, प्रॉब्लेमच नाही होता मग. आणि मग पुन्हा ते सरकार कोसळलं, दादा महाविकास आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले, दादांचं काहीच नुकसान झालं नाही. आता हे आपण बघितलं दादा आणि फडणवीसांचे संबंध. तुम्हाला एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यातलं अंतर, मतभेद मी सांगितलं. एकदा फडणवीसांना मुलाखतीत विचारलं की हल्ली एकनाथ शिंदे हसत नाहीत मुख्यमंत्रीपद गेल्यापासून, तेव्हा ते म्हणाले की त्यांचा चेहरा तसा आहे की त्यांच्या चेहऱ्यात काही फरक होत नाही, प्रत्येकाचं एक्सप्रेशन वेगळं असतं असं ते म्हणाले. फडणवीसांनी त्यांना सावरून घेतलं, हे आपण लक्षात घ्या. परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा एका भाजपच्या मेळाव्यात भाजप आणि मीच बॉस आहे हे देवेंद्र फडणवीसांनी ऐकवलं. ज्यावेळी देवेंद्र फडणवीस पुन्हा खरेच बॉस झाले, आता मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांनी आशर हे जे बिल्डर आहेत एकनाथ शिंदेच्या जवळचे, जे मित्र या संस्थेवरती नियुक्त करण्यात आले होते, त्यांना तिथनं उपाध्यक्षपदावरून काढून टाकलं आणि त्याच्याऐवजी राणा जगजित सिंग भाजपचे आणि वळसे पाटील अजितदादांची यांची नियुक्ती केली. राजेश क्षीरसागर ते अगोदरच होते त्या मित्रवरती आणि त्यांना कायम ठेवलं. पण शिंदेंचा जो माणूस होता अशर, त्यांची हकालपट्टी झाली. त्यानंतर जालन्याला जो हाऊसिंग प्रोजेक्ट शिंदेंनी क्लिअर केला होता 900 कोटीचा, त्याला स्थगिती दिली. STचं मगाशी सांगितलं की परिवहन मंडळाने, ST मंडळाने जे बस खरेदीचा प्रस्ताव रोखून धरलेला होता फडणवीसांनी, कारण त्याच्यामध्ये काही भानगडी झाल्या होत्या असा संशय होता. अशा अनेक गोष्टी आहेत. आता एकदा शिंदे म्हणाले बघा की CM पद नाकारले गेल्यानंतर शिंदे नाराज होते, मग त्यांना महत्त्वाची खाती हवी होती, तीही गृहमंत्रीपद हवं होतं, गृहखातं हवं होतं शिंदे सेनेला, तेही मिळालं नाही. आणि ते म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका एकनाथ शिंदे. आता ते अजितदादा म्हणाले की हे तुम्ही महाविकासवाल्यांना उद्देशून म्हणताय का, म्हणजे थोडक्यात फडणवीसांना उद्देशून म्हणताय, भाजपला उद्देशून म्हणताय, असं हसत हसत एकनाथ शिंदेच्या उपस्थित अजितदादा स्वतः म्हणाले. पण आमच्यात काही शीतयुद्ध नाही असं शिंदेंनी खुलासा केला. फडणवीस म्हणाले की सलीम जावेद यांना कॉम्पिटिशन द्यायची या लोकांना, असे यांच्या डोक्यात एक एक कल्पना येतात, काहीही शीतयुद्ध नाही, अतिशय आमचं उत्तम चालले वगैरे वगैरे असं फडणवीस म्हणाले. पण हे जे मी तुम्हाला अनेक मुद्दे सांगितले की जे आज महायुतीमध्ये मिठाचे खडे रोजच्या रोज पडत आहेत, रोजच्या रोज पडत आहेत. आता संजय शिरसाट यांच्या काही भानगडी ज्या बाहेर येत आहेत ती माहिती कोण ना कोण देत असतील ना सरकारमधलंच. सरकारमधल्या अनेक भानगडी त्या फायली विरोधी पक्षांकडे जातात. याला सरकारमधलेच हे तीन पक्ष एकमेकांच्या विरोधात कारवाया करतात, आरोप करतात, खालचे नेते एकमेकांचा गळा पकडतायत, एकमेकाला बदनाम करतायत, हे आपण बघितलेलं. आणि त्यामध्ये खुद्द देवेंद्र फडणवीस ते असं दाखवत आहेत की आमची घट्ट मैत्री किंवा आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही 5 वर्ष व्यवस्थित सरकार चालवणार आहोत, काही काळजी करू नका, समोर विरोधकच नाही आहेत. पण ते सुद्धा टोमणे मारतायत, कधी एकनाथ शिंदेना कधी अजितदादांना, त्यांच्या विरोधात खेळ्या चालू असतात. आणि हे अजितदादा आणि एकनाथ शिंदे त्यांच्याविरुद्ध खेळ्या करतात. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध तर किती चांगले आहेत हे आपल्याला माहिती आहे. कारण अजितदादा म्हणाले होते या आगामी सरकारमध्ये मी तर जाणार बुवा, एकनाथ शिंदेचं काय मला माहीत नाही. त्यांनी अगोदरच निर्णय घेऊन टाकला की मला सत्तेत जायचं आणि सत्तेशिवाय अजितदादांचं चालतच नाही. आणि एकनाथ शिंदेचं कुठं चालतं, त्यांचा जो काय अभिमान ताटपणा जो होता तो कोलमडून पडला. जे मिळेल जो काय मिळेल तो भाकर तुकडा खाऊन सुखानं राहायला लागेल, नाहीतर तपास यंत्रणा आहेतच, त्या कधीही जागृत होऊ शकतात, हे आपण लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस यांनी टोमणे मारून, अमित शहा यांनी स्वबळाचा नारा देऊन अजितदादांचा राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना यांना एक प्रकारे तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा असं सांगितलेलं आहे. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.